2024च्या या रक्षाबंधनला 90 वर्षांनंतर एक दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे. काही राशींचं नशीब पलटणार आहे आणि त्या राशींना अगदी म्हणजे त्यांच्या मनात सुद्धा नसेल त्या व्यक्तींच्या अशा गोष्टी, चांगल्या गोष्टी त्या राशींच्या बाबतीत जे व्यक्ती आहे त्यांच्या बाबतीत घडणार आहे. 90 वर्षानंतर ज्योतिषशास्त्रानुसार 90 वर्षानंतर रक्षाबंधनच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग आणि शोभन योग ह्या सगळ्या योगावर रक्षाबंधन येत असल्यामुळे काही राशींना त्याचा खूप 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 फायदा होणार आहे. तर नक्की त्या राशींमध्ये तुमची पण रास आहे की नाही हे नक्की बघा. रक्षाबंधन हा आपल्या भाऊ बहिणींचा अतिशय प्रेमाचा दिवस असतो. श्रावण महिन्यातल्या नारळी पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरी करतो आणि 19 ऑगस्टला म्हणजे येत्या पुढच्या सोमवारी आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा सण खूप शुभयोग मानला जातो आणि या दिवशीच अशा शुभ दिवशी असा शुभयोग तयार झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या श्रावणामध्ये भोलेनाथ आणि शनिदेवांची विशेष कृपाप्राप्ती काही राशींवर झालेली आहे. एवढंच नाही तर या दिवशी असा योग तयार झाल्यामुळे या राशीच्या व्यक्तींना जे पण काही त्यांच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी चाललेल्या असतील तर त्या सगळ्या संपून त्यांच्यासाठी खूप शुभ दिवस येणार आहे. तर त्यातली सगळ्यात पहिली रास म्हणजे मेष राशी. तर मेष राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा दिवस खूप खास असणार आहे यावर्षी, कारण या राशीच्या पाचव्या घरामध्ये बुध, शुक्र आणि सूर्य उपस्थित आहेत. शनी आणि चंद्र 11व्या भावामध्ये असतील. अशा स्थितीमध्ये या राशीच्या लोकांना संततीचा आनंद मिळेल. याशिवाय प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्याच्या अनेक संधी आहेत. करिअरच्या क्षेत्रातही या राशीच्या व्यक्तींना खूप यश मिळणार आहे. करिअरच्या बाबतीत त्यांच्या सगळ्या समस्या, अडचणी, दुःख जे आहे तर ते दूर होणार आहे. शनिदेवांच्या कृपेने आयुष्यामध्ये फक्त सुखच येणार आहे. भावा बहिणींमध्ये प्रेम वाढेल. यासोबतच कमाईचे अनेक स्रोत उघडू शकतात. व्यवसायातही भरपूर फायदा होणार आहे आणि जर काही गुंतवणुकीचा विचार ते करत असतील या काळामध्ये तर त्यांना भरपूर नफा मिळणार आहे. आरोग्यसुद्धा उत्तम राहील. यानंतर पुढची रास म्हणजे कुंभ राशी. या राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे आगमन होणार आहे. या राशीमध्ये बुध, सूर्य आणि शुक्र सप्तम भावात असतील. चढत्या अवस्थेत शश राजयोग तयार होत आहे. अशा स्थितीमध्ये या राशीच्या लोकांना भौतिक सुख मिळेल. या राशीच्या लोकांना प्रत्येक अडचणीतून, दुःखांमधून, संकटांमधून त्यांची सुटका होणार आहे. ज्या कामासाठी खूप दिवस ते मेहनत करत होते त्या कामाला त्यांना यश 100% मिळेल. करिअरच्या क्षेत्रामध्ये त्यांना खूप यश, भरघोस यश मिळणार आहे. व्यवसायामध्ये दीर्घकाळ चाललेल्या तोटातून त्यांना आराम मिळेल. यासोबतच संपूर्ण भरपाईसह त्यांना भरपूर फायदा होणार आहे. नवीन करार किंवा प्रकल्प त्यांना मिळू शकतो. आरोग्यसुद्धा उत्तम राहील.
अनेक दिवसांपासून सुरू असलेले आजारसुद्धा बरे होतील. यानंतर पुढची रास आहे धनुराशी. या राशीमध्ये 9व्या घरामध्ये राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. परदेशी स्रोतातून त्यांना भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतो. त्यांना नफा मिळवण्यासाठी अनेक ऑफर मिळू शकतात. नोकरदारांसाठी हा सण खूप भाग्यवान ठरणार आहे. या राशीचे लोक जर परदेशामध्ये काम करण्याचा विचार करत असतील तर त्यांचे ध्येय जे आहे तर ते पूर्ण होऊ शकते. आर्थिक स्थिती सुधारेल, उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील आणि आरोग्य चांगले राहील. तर अशा या 3 राशी आहे. या 3 राशींसाठी रक्षाबंधन ही अतिशय शुभ ठरणार आहे, फलदायी ठरणार आहे. तर त्यामुळे रक्षाबंधनाचा दिवस वाया न जाऊ देता या दिवशी नारळी पौर्णिमासुद्धा आहे. तर त्यामुळे आपल्या देवाची, आपल्या गुरूंची जमेल तेवढी उपासना करा आणि त्यातल्या त्यात असे शुभ योगसुद्धा आहे. तर त्यामुळे असा शुभ दिवस वाया न जाऊ देता आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.